नमस्कार मंडळी, मी आज खोबऱ्याची चटणी करून दाखवणार आहे. गीतांजलीला पण न्यायची आणि तिला आवडते खोबऱ्याची चटणी, म्हणून मी खोबऱ्याची चटणी करून दाखवते. तर त्याच्यासाठी एक कप खोबरं घेतलेलं आहे मी, असं बारीक चिरून घेतलेलं आहे मी. तुम्ही खिसून पण घेऊ शकता, पण खिसून घेतलं की जास्त बारीक होतं मग, त्याच्यामुळं तुकडेच घेतलेले आहेत मी. आणि मीठ टाकायचं चवीप्रमाणे. आणि जिरं टाकायचं. आता हे असंच फिरवून घ्यायचं मिक्सरला, कारण मिरची पूड आपण केलेली, पण ते मिरची जर असेल तर ह्याच्यात टाकू शकता तुम्ही सुकी मिरची. आता मी मिरची पूड केलेली त्याच्यामुळं मी ही थोडंसं जाडसर फिरवून घेते. हे बघा, असं जाडसर घ्यायचं वाटून थोडंसं. आता मी मिरची पूड, ही तिखट मिरची पूड आहे, तर एक चमचा घालते मी. आणि हे कमी तिखट आहे, कलरलाच आहे फक्त, तर हे दीड चमचा घालते. आणि लसूण घालायचा, तुमच्या आवडीप्रमाणे लसूण पण घालू शकता तुम्ही, कमी जास्त, तर जास्तच घालायचं म्हणजे छान लागतो याच्यामध्ये लसूण. आणि जाडसर परत वाटून घ्यायचं, चालू बंद चालू बंद करत वाटायचं, म्हणजे छान वाटली जाते. हे बघा मंडळी, कशी मस्त झालेली चटणी. अशीच ठेवायची जाडसर, जास्त बारीक नाही करायची खोबऱ्याची चटणी. झटपट होते आणि खायला खूप टेस्टी लागते. तर मस्त ओलसर झाली आणि खमंग वास सुटलेला आहे एकदम. हे बघा, एक वाटी म्हणजे खोबऱ्यापासून भरपूर चटणी तयार झाली. गीतांजली पण घेऊन जाणार आहे, तिला जायचं आहे आता हॉस्टेलला. हे बघा मंडळी, मस्त झाली चटणी, कलर पण सुंदर आलेला आहे. तर एक महिना मस्त टिकते बाहेर. मंडळी, अशा प्रकारे चटणी एक महिना मस्त टिकते. तर आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हां.